नमस्कार मंडळी, तर आज संकष्ट चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा. तर आपण आज स्नान घालणार आहोत देवांना. तर हे गंगेचं पाणी आहे, गंगाजल. तर याने आपण सर्व देवांना आज छान असे स्नान घालणार आहोत. तर सर्वात प्रथम गणपती बाप्पाला स्नान घालणार आहोत. तर सर्वांना गंगाजलानं आपण स्नान घालणार आहोत. तर ही आपली कुलदेवता आहे. तर आपण छान असं स्नान घातलेलं आहे गंगाजलानं. तर हे कुंभमेळ्यामधून आणलेलं गंगाजल आहे. टाकणार आहोत व सर्व देवांना छान असं आपण पुसून घेतलेलं आहे आणि छान असं स्नान घातलेलं आहे. तर आपण आता यांना मंदिरामध्ये ठेवणार आहोत. देवांना छान असं पुसून घेणार आहोत. आता मंदिरामध्ये मांडणी करून घेणार आहोत. तर छान असा कपडा अंथरलेला आहे. पाठीमागे आपले दोन तीन फोटो आहेत कुलदेवतांचे. त्यानंतर आपण प्रत्येकाला त्यांच्या ठिकाणी ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता माझी मंदिराची रचना. तर अशा प्रकारे प्रत्येकाला त्यांच्या स्थानावर आपण ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे आपण मंदिराची रचना केलेली आहे. तर छान असं सर्वांना स्नान घालून त्यांची रचना करून ठेवलेली आहे. तर आपण आता यांची पूजा करणार आहोत. तर आपण अशी छान प्रकारे पूजा करून घेतलेली आहे. हळदी कुंकू लावून घेणार आहोत.
आपण उंबऱ्यावर हळदीचं लेपन करून घेणार आहोत आज. तर उंबरा असा साफ केलेला आहे छान अशा प्रकारे. तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी म्हणून आपण नेहमी हळदीचं लेपन करावं. आपण दरवाजावर आज श्री शिवाय नमस्तुभ्यम हे लिहिणार आहोत. तर तुम्ही नक्की लिहा तुमच्या दरवाजावर. तर अशा प्रकारे चंदनाने आपण ते लिहित आहोत. तर अशा प्रकारे आपण श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहिलेलं आहे. तर तुम्ही नक्की तुमच्या दरवाजावर लिहा. तुम्ही अशा प्रकारे शुभ लाभ, ओम स्वस्तिक, श्री शिवाय नमस्तुभ्यम चंदनाने लिहू शकता. तुमच्या घरावरची वाईट नजर निघून जाण्यासाठी व मुलाबाळांना कोणाची वाईट नजर लागू नये म्हणून तर तुम्ही काढा.